नमस्कार, मी धनश्री धोंडगे आणि तुम्ही बघत आहात दख्खन मीडिया. आपल्या सगळ्यांचं स्वागत दख्खन मीडिया या चॅनलमध्ये. तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मी आहे आणि आपण या शहरातील माठ विक्रेत्यांशी आज थेट संवाद साधणार आहोत. नेमक्या यांच्या समस्या काय आहेत आणि उन्हाळा लागल्यानंतर माठाचं महत्त्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर जाणून घेऊया. तर आज आपल्यासोबत आहेत सीता पलय. त्या एक गेल्या चाळीस वर्षापासून माठ विक्रेता आहेत. एक स्त्री असून सुद्धा हे अतिशय मन लावून त्यामध्ये काम करतात. त्या अनेक वर्षांपासून माठ देखील बनवतात. तर आज प्रश्नांच्या माध्यमातून आपण त्यांना जाणून घेणार आहोत. तर बघूया त्यांच्या नेमक्या याबद्दल काय प्रतिक्रिया. ते अनेक वर्षापासून हे माठाचं काम करता. तुम्ही अ, यामधले अनुभव आम्हाला सांगा की तुम्ही कशा स्वरूपामध्ये हे काम करता किंवा एक माठ बनवण्यामागची तुमची मेहनत काय आहे, हे आम्हाला तुम्ही सांगा.
नमस्कार, सीता बाळा आहे. आमची खूप मेहनत.
गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही हे काम करता?
आमचं बचपनपासून हेच धंदा आहे, लहानपणापासून.
अगदी लहानपणापासून तुम्ही हे काम करता.
हां, मला हे आवडतं. मी धरलं हे काम मला खूप आवडतं. आपला खानदानी धंदा आहे ना ह्यो.
हा,
माझे पप्पा म्हणले मला का बाई तू तिथं काम बघूस तरी आपला धंदा कर तू, तू आपला धंदा धर चांगला असतो.
बरोबर बरोबर. तुमचं मूळ गाव कुठलं?
त्याच्यामुळे मग
हेच तुमचं मूळ गाव?
माझं माहेर हेच आहे संभाजीनगर आणि मी प्रॉपरली बदनापूर तालुका इथली राहणारी.
अच्छा अच्छा. हा हा.
इथं आमचं घरदार मळा आहे.
गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून हे हे काम करतात आणि अ, लहानपणापासूनच अगदी या व्यवसायाची आवड त्यांना निर्माण झालेली आहे. माठ बनवण्यापासून ते माठ विकण्यापर्यंत ह्या त्यामध्ये काम करतात. तर तुम्हाला नेमके कसे अनुभव येतात हे माठ अ, विकताना, किंवा जसं की प्रत्येक ग्राहक येतो तर प्रत्येक तुम्ही जर ज्या किमतीला तो माठ जावा त्या किमतीमध्ये तुमचा माठ विकतो का?
नाही विकत ना, कस्टमर बोलतात मग डोकं लावतो एवढं दे तेवढं दे. कस्टमर कोणी एवढं नाही घेत. त्याच्यामध्ये बाहेर काय करता का बरं करता, किती चांगला.
त्यांचं असं म्हणणं आहे की एवढ्या एवढे कष्ट करून देखील आम्हाला जो भाव पाहिजे तो भाव त्यांना मिळत नाही आहे. पण त्यांची एवढीच अ, एक विनंती आहे नागरिकांना की आम्हाला चांगल्या स्वरूपामध्ये भाव द्या, जेणेकरून त्यांना देखील एक चांगला व्यवसाय त्यांचा चालू होईल. अ, तर आत्ताच आपण सीता पलय यांच्याकडनं काही माहिती जाणून घेतली. तर त्यांचाच मुलगा पुरुषोत्तम पलय हा आपल्यासोबत आहे. अ, तर आपण त्याच्याशी देखील एक अ, गप्पा गोष्टी करूया. तर मित्रा, किती दिवसांपासून या यामध्ये तू काम करतोस साधारण?
या कमीत कमी दहा वर्षापासून.
दहा वर्षापासून तू यात काम करतोस.
हो हो.
काय शिक्षण झालंय तुझं?
हा, बी कॉम बारावी.
बी कॉम झालेला आहे मित्राचा आणि तो गेल्या दहा वर्षापासून यामध्ये काम करतो. तर काय सांगशील नेमकं, सध्या उन्हाळा लागलेला आहे आणि माठाचं महत्व तू तुझ्या ह्याच्यात सांग.
माठाचं महत्त्व म्हणजे शरीरासाठी राहते आपल्या आरोग्य वगैरे अ, चांगले राहते. अ, फ्रीजचं पाणी पिण्याने ना कसं अ, दुखणं वगैरे येऊन जातं ना, त्याच्यामुळे सर्दी खोकला वगैरे. अ, माठाचं पाणी पिलं ना चांगलं वाटतं, म्हणजे आणखीन जास्तीत जास्त पाणी पिऊ शकतो आपण. त्या शरीरासाठी एकदम छान आहे.
नेमकं तू माठ देखील बनवतोस, तर एक साधारणतः एक माठ बनवण्यामागची मेहनत तुझी सांग ना.
हो. खूप खूप अ, माझ्या म्हणजे आम्ही बनवतो ना, तर सकाळी उठून पहाटे काम सोडून हे ते करून माती वगैरे तोडून ते अलग अलग यांनी करावं लागतं ते.
नेमकं माठ बनवताना तुला बरेच कष्ट करायला लागतात.
खूप खूप.
जसं की तू शिक्षण अ, तुझं सध्या तू शिकत आहेस की सोडून दिलं?
नाही नाही, शिक हो हो.
शिक्षण तुझं चालूच आहे. तर शिक्षणासोबतच अ, माठ बनवण्याची कला देखील त्यांनी अवगत केलेली आहे आणि सध्या आपण त्याच्याकडनं ज्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत त्यामध्ये त्यांनी आपल्याला सांगितलंय की माठ बनवण्यामागे देखील भरपूर मेहनत असते, पण हा माठ बनवण्यामागची जी मेहनत आहे त्याला भाव देखील तुम्ही तितक्याच स्वरूपामध्ये दिला पाहिजे. धनश्री धोंडगे, दख्खन मीडिया, धन्यवाद.